नमस्कार मित्रांनो, एक विषय माझ्या मनात कायम रुंजी घालत होता, कारण जेव्हापासून भारताने घोषणा केली की सिंधू पाणी वाटप करार आपण रद्द करत आहोत, पाकिस्तानचं पाणी तोडायची गोष्ट ठीक आहे, पण ते नेमकं कसं तोडलं जाणार? आणि मी पण एक नेहमीच्या धाटणीने विचार करत होतो. पुरोगामी लोकांचं म्हणणं होतं 15 ते 20 वर्ष लागतील धरण बनवायला, कालवे काढायला. मी काल व्हिडिओ केला होता चंद्रकांत रघुनाथ पाटील उर्फ CR Patil, आणि ते असताना कदाचित 15-20 वर्षाचं काम 4-5 वर्षात होऊ शकेल. पण हे सगळं होत असताना एक बातमी समोर आली आणि त्यातनं माझे डोळे उघडले, डोळ्यासमोर लख्ख प्रकाश पडला. बातमी होती झेलम नदीला आलेल्या पुराची. त्याच्या आधी काही हिंदी चॅनलनी बातम्या दाखवल्या होत्या की नदीचं पाणी 2 ते 3 फूट खाली गेलेलं आहे, हे भारताने पाणी तोडल्यामुळे झालेलं आहे. आणि नंतर बातमी येते की झेलम नदीला पूर आलेला आहे, मुझफ्फराबाद वगैरे या सगळ्या भागात नदीचं पाणी पूर रेषेच्या वरती व्हायला लागलेलं आहे. आणि तेव्हा मी विचार केला की नेमकं काय चालू आहे किंवा काय चालू असावं. पाकिस्तानच्या वर्तमानपत्रातही बातमी बघितली आणि असं कळलं की भारताने धरणातनं पाणी सोडलं आणि ते पाणी सोडण्याबद्दल पाकिस्तानला न सांगितल्यामुळे अचानक ही अशी पुराची परिस्थिती आणि अशा प्रकारची थोडंसं भीतीचं वातावरण पाकिस्तानमध्ये निर्माण झालं. आणि मग माझ्या लक्षात आलं की हिमालयातही कात्रजचा घाट दाखवता येतो आणि पाकिस्तानला जर अद्दल घडवायची असेल आणि चौकटीत राहून अद्दल घडवायची असेल तर हिमालयात कात्रजचा घाट दाखवणं सुरू झालेलं आहे. कसं ते नीट ऐका. सिंधू नदीच्या पाणी वाटपाबाबत जो करार झालेला आहे त्याच्यातनं साधारणतः 80% पाणी हे पाकिस्तानला जातं. सिंधू म्हणजे ज्या नद्या सिंधू नदीला मिळतात, म्हणून फक्त सिंधू नदी नाही आहे, याच्यामध्ये सिंधू नंतर झेलम, चिनाब या 3 नद्यांचं पाणी 80% पाणी पाकिस्तानला मिळतं आणि रावी, व्यास म्हणजे बियास आणि सतलज या 3 नद्यांचं पाणी मुख्यतः भारत वापरतो आणि तरी ते भारत पूर्णपणे वापरू शकत नाही, त्याच्यातनं ते पाणी पुढे पाकिस्तानला जातं. पण या 3 नद्यांवर भारताने खूप मोठी धरणं बांधलेली आहेत आणि सिंधू, झेलम, चिनाब या 3 नद्यांवर भारताने जी धरणं बांधलेत ती केवळ जलविद्युत निर्मितीसाठी आणि प्रवासासाठी, नेव्हिगेशन ज्याला म्हणतात, नदीतनं वाहतूक शक्य व्हावी म्हणून पाणी अडवायचं आणि त्याच्यातनं नदीतनं वाहतूक करायची आणि मग पाणी सोडायचं, यासाठी ही धरणं बांधण्यात आलेली आहेत. आता याच धरणांचा शस्त्र म्हणून वापर होणं शक्य झालेलं आहे. याच्यासाठी तुम्हाला 15 वर्ष थांबायची गरज नाही, याच्यासाठी तुम्हाला 5 वर्ष थांबायची गरज नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, कवी कल्पना म्हणून ठीक आहे की भारताने पाकिस्तानचं पाणी तोडलं आणि लोकांवर तिथे उपासमारीची वेळ आली आणि कशा प्रकारे पाकिस्तानात हाहाकार माजलाय वगैरे. तांत्रिकदृष्ट्या हे करणं शक्य आहे का? शक्य आहे. धरणं बांधणं, धरणातनं पाणी अडवणं, अर्थात सगळं काही पाणी अडणार नाही. पाकिस्तानचं 25% पाणी हे बर्फ वितळल्यामुळे येतं. त्या पाण्याचा एक मोठा हिस्सा अडवणं तांत्रिकदृष्ट्या शक्य आहे. पण इथे उद्देश काय आहे हे लक्षात घ्या. उद्देश पाकिस्तानला अद्दल घडवणं आहे आणि ती अद्दल अशा प्रकारे घडवणं आहे की जर तुम्ही आमच्याकडे माणसं पाठवून निरपराध लोकांची हत्या करत असाल, पर्यटकांना लक्ष्य करत असाल, म्हणजे खरं तर दहशतवादाचा वापर तुम्ही केलाच नाही पाहिजे. पण जोपर्यंत तुम्ही सैन्य दलांवर हल्ला करत होतात आणि भारतीय सैन्य दलांनी अतिशय खंबीरपणे हे सगळे हल्ले मोडून काढले होते, तोपर्यंत ती लाल रेषा ओलांडली गेली नव्हती. पण जेव्हा तुम्ही पर्यटकांवर त्यांचा धर्म विचारून त्यांना वेगळं, पुरुषांना वेगळं काढून जर त्यांची हत्या करत असाल तर तुमच्या देखील सामान्य लोकांना याचा त्रास झाला पाहिजे. तुम्ही जर आमच्याकडच्या सामान्य लोकांना लक्ष्य करत असाल तर टाळी एका हाताने वाजत नाही, तुम्हालाही त्याचा प्रसाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा प्रसाद कसा द्यायचा? तर लक्षात घ्या मित्रांनो, पाकिस्तानचा जो पंजाब प्रांत आहे तो भारताच्या पंजाबपेक्षा बराच मोठा आहे आणि जो पाकव्याप्त काश्मीर आणि त्याच्या आजूबाजूचा प्रांत आहे त्याला ते आझाद काश्मीर म्हणतात. आपल्या रडारवर हे दोन प्रांत असणं आवश्यक आहे. सिंध आणि बलुचिस्तान तिथपर्यंत, सिंधू नदी जाईपर्यंत, सिंधू नदीचं पाणी तिथे जाईपर्यंत त्यांचा झगडा भारताशी नाही आहे, त्यांचा झगडा पंजाबशी आहे. कारण पंजाबचेच लोक त्यांचं पाणी चोरतात आणि सिंधच्या लोकांना पाणी देत नाहीत. आणि त्यामुळे बिलावल भुत्तो काही जरी बरळला असला इथल्या बालिश राजकीय नेत्यांसारखा, तो बालिशच आहे. नाईट लाईफमध्ये रमायचं सोडून अशा प्रकारची फालतू बडबड जर तो करत असेल, करू द्या त्याला. पण अद्दल घडवायची असेल तर ती पाकिस्तानच्या पंजाब आणि आझाद काश्मीर या भागात आणि पंजाबच्या या सगळ्या भागात अनेक ठिकाणी जसं या नद्यांच्या पाण्यावर पाकिस्तानची शेती पिकते, त्याचप्रमाणे काही नद्यांच्या भागावर पाकिस्तानच्या लष्करांनी, लष्करी अधिकाऱ्यांनी मोठ्या मोठ्या पॉश कॉलनीज उभ्या केलेल्या आहेत, रिव्हर फ्रंट वगैरे.
आता पाकिस्तानच्या करोडो लोकांना तहानेने व्याकुळत तडफडत ठेवणं शक्य आहे, पण ते आपल्याला करायचं नाही आहे, कारण भारताची ही आंतरराष्ट्रीय प्रतिमा आहे आणि बरेचदा तुमचा जो रिस्पॉन्स असतो तो प्रपोर्शनेट असायला हवा होता. त्यांनी एक मारली तर तुम्ही दोन मारा, 25 नाही मारू शकत. आणि त्यामुळे एक थप्पड मारली, आपल्याला महात्मा गांधींनी शिकवलं की या गालावर थप्पड मारली तर हा गाल पुढे करायचा, या गालावर थप्पड मारली तर त्याच्या दोन्ही गालांवर थपडा मारल्या पाहिजेत, पण त्याला जीवे मारायची गरज नाही आहे. दोन गालांवर अशा कानफटात चढवा की त्याला देखील त्याची वेदना जाणवली पाहिजे. आणि म्हणून आपण आत्ता विद्युत निर्मितीसाठी जी धरणं बांधलेली आहेत त्याच्यात सोयीनुसार पाणी अडवणं आणि मग अचानक ते सोडून देणं, यातनं पाकिस्तानला गुडघे टेकवायला लागणं सहज शक्य आहे. कारण लक्षात घ्या मित्रांनो, पाण्यावर शेती पिकते आणि जेव्हा तुम्ही पेरणी करता त्यानंतर तुमच्या पिकाला पाण्याची आवश्यकता आहे. जेव्हा तुमच्या पिकाला पाण्याची आवश्यकता आहे तेव्हा जर पाणी आलं नाही, एकदा शेत करपलं की मग पाणी आलं तरी उपयोग नाही आहे. आणि त्यामुळे तुम्हाला काय पाकिस्तानचा 12 महिने पाणी पुरवठा तोडायचा नाही आहे. पाकिस्तानमध्ये झेलम, चिनाब या नद्यांवर, सिंधू मी म्हणणार नाही कारण सिंधू भारतात खूप कमी भाग, म्हणजे जो पाकव्याप्त काश्मीर, गिलगिट बाल्टिस्तानमध्ये आणि ती तिकडनं मानसरोवरातनं उगम पावते, आणि त्यामुळे भारतात तसा फार सिंधूचा वावर नाही आहे. तिथेही आपण धरणं बांधले, त्यांची यादी तुम्हाला सांगणार आहे. आणि सिंधू नदीच्या पुढच्या भागात गिलगिट बाल्टिस्तानमध्ये पाकिस्ताननी धरणं बांधलेली आहेत आणि तिथे लोकसंख्या एकूणच कमी आहे, त्यामुळे तिथे फारसा फरक पडणार नाही. फरक पडणार आहे तो आझाद काश्मीर आणि पंजाबमध्ये, कारण ते दाटीवाटीनी वसलेले प्रांत आहेत. आणि आत्ता जर बघायला गेलं तर भारताने, मी तुम्हाला यादी वाचून दाखवतो, सिंधू नदीवर हे काही सगळी धरणं मोठी धरणं नाही आहेत, काही ठिकाणी बंधारे आहेत, काही छोटी धरणं आहेत. पण धरणं आणि बंधारे कुठले आहेत तर सिंधू नदीवर निमू बागझो, त्या निमूला मी जाऊन आलोय, मी स्वतः बघितलंय ते, तो बंधारा आहे, 45 मेगावॅट वीज त्याच्यातनं तयार होते. पुढे कारगिलच्या भागात एक चुतक धरण आहे, त्याच्यातनंही 44 मेगावॅट वीज तयार होते. शंकू डॅम आहे लेह लडाखला, तिथेही 18.5 मेगावॅट वीज तयार होते. निमू चिलिंग डॅम, रांगडो डॅम, रतननाग डॅम, तुमकर डॅम, हे सगळे छोटे छोटे बंधारे आहेत, त्यामुळे मी त्याच्यात जास्त नाही. आता येऊया आपण झेलमकडे. झेलम नदीवर जे आत्ता झालं ते उरी धरणातनं झालं. उरीवर बारामुल्लामध्ये तिथे तो हे धरण आहे, त्याच्यातनं 480 मेगावॅट वीज तयार होते. बघा, लडाखमध्ये जे आहेत ते 18 वॅट, 18 मेगावॅट, 40 मेगावॅट, 25 मेगावॅट आहे. हे जे उरी डॅम 1 आहे त्याच्यातनं 480 मेगावॅट वीज तयार होते आणि या उरी धरणाचं पाणी मुझफ्फराबादमध्ये जातं. उरी डॅम 2 आहे, त्याच्यातनं 240 मेगावॅट वीज तयार होते.
आणि तोही भाग म्हणजे हा सगळा आझाद काश्मीर आणि पंजाब या भागामध्ये जातो. तिसरा भाग आहे किशनगंगा हायड्रोइलेक्ट्रिक प्लांट आहे, त्याच्यात 330 मेगावॅट वीज तयार होते. हीच नदी किशनगंगा पुढे जाऊन पाकिस्तानमध्ये त्या नदीला नीलम असं म्हणतात आणि ती पुढे झेलमला मिळते. आणि हे तीन धरणं आहेत ही झेलमवरची अतिशय महत्त्वाची आहेत, उरी 1, उरी 2 आणि किशनगंगा हायड्रोइलेक्ट्रिक डॅम. आणि चिनाब नदीवर बरीच मोठी धरणं आहेत, कारण चिनाब नदी पुन्हा तिबेटमधनं हिमाचल प्रदेश, हिमाचल प्रदेशमध्ये पंजाबमधनं मग ती हरियाणा, राजस्थानमध्ये तिकडे जाते. आणि त्यामुळे बागलीथर डॅम आहे, 900 मेगावॅट विजेची त्याच्यातनं निर्मिती होते. त्याच्यानंतर सलाल डॅम आहे रियासीमध्ये, तो 690 मेगावॅट त्याची वीज निर्मिती होते. नंतर दुलहस्ती डॅम आहे किश्तवारमध्ये, त्याच्यात 390 मेगावॅट वीज तयार होते. आणि बाकीचेही त्याच्यामध्ये आणखीन त्याच्यामध्ये भारत मोठ्या प्रमाणावर धरण बांधतोय. अर्थात ती धरणं बांधायची असेल तर आपल्याला बांधता येतात, पण त्याच्यात या सिंधू पाणी कराराच्या नुसार परवानगी लागते. सांगायचा मुद्दा हा की पाकिस्तानमध्ये फार धरणं नाही आहेत, कारण पाकिस्तानमध्ये जी सगळी सिंचनाची व्यवस्था आहे या भागात, म्हणजे खास करून ती भारतातनं पाणी येतं, पाकिस्तानमध्ये वापरलं जातं, पुढे त्याच्यामध्ये धरणं आहेत. पण पाकिस्तानमध्ये मी धरणं बघत होतो, पण अशी फार धरणं नाही आहेत. म्हणजे झेलमवर बघायचं गेलं तर मीरपूर जिल्ह्यामध्ये मांगला डॅम आहे, तिथे 147 मीटर उंची आहे. म्हणजे त्या मीरपूर त्या मांगला डॅमपर्यंत नुकसान करणं आपल्याला शक्य आहे. एकदा पाकिस्तानचं धरण असलं की नुकसान होणं अवघड आहे, कारण तिथे ते पाणी अडवायची क्षमता आहे. नीलम नदीवर ग्रॅव्हिटी डॅम आहे 60 मीटर उंचीचा, नीलम झेलम मुझफ्फराबादमध्ये आहे, तिथे 60 मीटर उंचीचं धरण आहे. हे जे झेलमचं आहे ते 147 मीटरचं आहे, नीलमचं 60 मीटरचं आहे आणि पूंछ नदीवर 35 मीटरचं आहे कोटली जिल्ह्यामध्ये. आणि त्यामुळे पाकिस्तानची जिथे धरणं आहेत त्याच्या आधीच्या भागात नुकसान करणं आपल्याला शक्य आहे. बाकी मी पंजाब, बलुचिस्तान ही सगळी यादी आपल्याला वाचत दाखवत नाही, कारण काय महत्त्वाचं आहे ते आपल्याला कळलं पाहिजे. तर त्यामुळे इस्लामाबाद भागातही त्यांनी असेच बरेच छोटे धरणं, बंधारे, कारण हा सगळा पॉश भाग आहे पाकिस्तानचा. आणि त्यामुळे जेव्हा पिकाला गरज असेल तेव्हा हे पाणी सोडून फ्लडिंग करणं किंवा मग पाणी अडवणं आणि पिकं कोरडी, पिकं वाया घालवणं हे जर भारताने करायला सुरुवात केली, याच्यामुळे पाकिस्तानच्या 25 कोटी जनतेवर परिणाम होणार नाही. पण जो आझाद काश्मीर ते म्हणवतात आणि पंजाब जिकडनं सगळी मस्ती त्यांना येते पाकिस्तानला, या दोन प्रांतातल्या किमान 20-25 लाख लोकांना फटका बसला तरी पाकिस्तानचा एका प्रकारे जो मेसेज जातो की तुम्ही आमच्याकडे येऊन 25 मारणार असाल तर तुमच्या 25 लाख लोकांना पाणी मिळेल, पण जेव्हा गरज असेल तेव्हा मिळणार नाही, किंवा जेव्हा 10ची गरज असेल तेव्हा अचानक पूर आला तर तुमची उभी शेती आडवी होईल. आणि हे जर केलं आणि त्याच्यातही आपल्याला काही करायचं नाही आहे, आपण काय केलं आहे, करार तहकूब केला आहे आणि त्यामुळे जे कम्युनिकेशन आहे की आम्ही जे धरणातनं केव्हा पाणी सोडणार आहोत, किती पाणी सोडणार आहोत, हे जर आपल्याला आठवतंय पुण्यात झालं होतं की पुण्यात नदीचं पाणी आलं होतं आणि लोकांना कळेनासं झालं होतं, कारण काहीतरी कम्युनिकेशनमध्ये लॅप्स झाला होता. अशाच जर गोष्टी झाल्या, पाकिस्तानला न सांगता पाणी सोडलं किंवा न सांगता पाणी अडवलं तर पाकिस्तानचं नियोजन चौपट होऊ शकतं. याच्यावर पर्याय आहे का? पाकिस्तानला उपाय आहे का? आहे. पाकिस्ताननी आपल्या सीमेलगत धरणं बांधावीत आणि जो भारतातनं समजा असा काही खेळ केला गेला तर त्याचं उत्तर शोधावं. म्हणजे वर्षभरात आपण पाकिस्तानला जेवढं पाणी पाठवतोय तेवढं पाणी आपण पाठवत राहू. म्हणजे पाणी कमी केलंय का? नाही. पाण्याचा दुसऱ्या गोष्टीसाठी वापर केलाय का? नाही. पण पाणी आपल्या मर्जीनुसार अडवून किंवा सोडून पाकिस्तानचं नुकसान करू शकतं. तरी जर पाकिस्तान वठणीवर आला नाही, कारण जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, पाकिस्तान म्हणजे कुत्र्याची शेपूट आहे, काही करा ती वाकडी ती वाकडी राहणार आहे, तर मग तुम्ही त्याला अन्य प्रकारे त्रास देऊ शकता. हे करत असताना तुम्ही नवीन योजनांची घोषणा करा, जिथे शक्य आहे तिथे बंधारे बांधा, धरणं बांधा. या गोष्टीला 4-5 वर्षांचा वेळ लागेल आणि मग त्याला पुढे कालवे काढून तुमची शेती पिकवा, त्याला 10-15 वर्षाचा वेळ लागेल. पण हे करेपर्यंत तुम्हाला जर त्रास द्यायचा असेल तर तो या उन्हाळ्यापासनं देऊ शकता, कारण आत्ताच हिमालयातलं बर्फ वितळतं आणि ते पाणी त्याचा फ्लो वाढतो, तो आपले जे हायड्रोइलेक्ट्रिक प्रोजेक्ट आहेत, वीज निर्मितीसाठी जे प्रोजेक्ट आहेत त्याच्यात फुल कपॅसिटीपर्यंत, पूर्ण क्षमतेपर्यंत ते धरण भरायचं आणि पाणी सोडून द्यायचं. कदाचित धरण भरायच्या आधीच पाणी सोडून द्यायचं. हे खेळ आपण खेळले तर पाकिस्तानला संदेश जाईल की तुम्ही 25 लोकांना मारलं तर तुमचे 25 लाख लोक. दहशतवादाचा अर्थच तो असतो ना, हल्ला एक होतो, मारले 25 जातात, पण 25 लाख लोक भीतीखाली जगतात. तसे तुमचे 25 लाख लोक त्यांच्या डोक्यावर तलवार टांगती राहील की पाणी आज येईल का उद्या येईल का येणारच नाही. आणि यातनंच तुमच्या सरकारवर, तुमच्या लष्करावर प्रेशर येईल, कारण हे 25 लाख लोक यांची शेती करपली किंवा शेती बुडाली तर तुमच्या अर्थव्यवस्थेचं होणारं नुकसान हे खूप मोठं असणार आहे. आणि म्हणून म्हटलं की पाकिस्तानला अशा भाषेत उत्तर देण्याची आता वेळ आलेली आहे. खरं नाही तर सामान्य लोकांना, निष्पाप लोकांना त्याच्यात भरडणं हे राजकीयदृष्ट्या, नैतिकदृष्ट्या योग्य नाही. पण जर हाच मार्ग पाकिस्तान अवलंबणार असेल तर त्यांना याच भाषेत उत्तर देणं क्रमप्राप्त आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.